गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सौंदड ग्रामपंचायतचे सरपंच हर्ष मोदी यांच्यावर उपसरपंच रोशन शिवणकर यांनी लावलेल्या आरोपांचे खंडन करीत पत्रकार परिषदेत पुरावे देत रोशन शिवणकर यांच्या आरोपांचा पर्दाफाश केला आहे. सडक अर्जुनी येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सरपंच हर्ष मोदी यांनी स्वतःवरील आरोपांना सडेतोड उत्तर देत उपसरपंच रोशन शिवणकर यांनी ग्रामपंचायतीवर केलेले आरोप केवळ जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी व राजकीय द्वेषातून केल्याचे सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितले आहे. तसेच आरोपांमध्ये केलेल्या कामाचे पुरावे आणि कागदपत्रे दाखविले. यात ग्रामपंचायतीचे वतीने विविध विकास कामांचे मूळ दस्तऐवज, आर्थिक व्यवहारांचे बिल तसेच कामांची छायाचित्रे आणि संबंधित पुरावे जनतेसमोर पत्रकार परिषदेत दाखविले. ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीत कोणताही अपारदर्शकपणा नसून सर्व निर्णय ग्रामसभेच्या सहमतीने आणि नियमानुसार घेतले जात असल्याचे स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेमुळे रोशन शिवणकर यांचे आरोप बिनबुडाचे असून त्याचा आधार फक्त राजकीय लाभ मिळवणे हाच हेतू असल्याचे सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितले. तर सरपंच हर्ष मोदी यांनी ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून निवडून येताच पाच वर्षाच्या कार्यकाळात पाच वर्ष उपसरपंच तयार करून ग्रामपंचायतीचा विकास करून घेण्याचा ध्यास घेतला आणि गेल्या तीन वर्षात तीन उपसरपंच घडवून दाखविले. मात्र रोशन शिवणकर हे विरोधी गटात असताना उपसरपंच म्हणून निवड निवडून आले असून एका वर्षात सरपंच हर्ष मोदी यांच्यावर अनेक आरोप करीत त्यांची राजकीय छवी उधळून लावण्याचा प्रयत्न केला. मात्र हर्ष मोदी यांनी रोशन शिवणकर यांनी लावलेले एकूण एक आरोपाचे पुरावे सादर करीत आरोपाचे खंडन करीत रोशन शिवणकर यांच्यावर मानहानीचा दावा केला असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे.
आपण त्याच्या विरोधात दोन वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल, आणि याच्यापूर्वी पण त्याला जी एस टीच्या वेळेस त्याला आपण मानहानीच्या त्याच्यावर दावा ठोकलेला आहे.
याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार तुमचे?
शंभर टक्के तुमच्या माध्यमातून सौंदडच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे, कारण की लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचे कामं होतात. आणि यानंतर जर असे जर घड गोष्टी घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.
गाव माझा न्यूजकरिता राशा राधाकिशन चुटे, गोंदिया.